मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की व्यवसायासाठी, धंद्यासाठी आपण बिनधास्त कर्ज काढलं पाहिजे. कारण बरेच लोक मला सक्सेस सिक्रेटमध्ये मागच्या प्रोग्राममध्ये आले होते की सर आम्हाला थोडंसं भीती वाटते की आम्ही जर लोन काढलं तर आमचा बिझनेस चालला नाही चालला आणि आम्हाला इंटरेस्ट कशा पद्धतीने हे करता येईल. तर मला बऱ्याच लोकांना सांगायचं आहे तुम्हाला की आजपर्यंत जगामधले जी जी लोकं मोठी झालेली आहेत ते मित्रांनो कर्ज घेऊनच मोठी झालेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला कर्ज घेणं, लोन घेणं हे आजच्या काळामध्ये धंद्यासाठी खूप गरजेचं आहे. आपण बघतो की मागच्या 3-4 वर्षापूर्वी जिओसाठी मित्रांनो, जिओ ज्यावेळेस रिलायन्स ग्रुपने लॉन्च केलं तर अंबानी ग्रुपने, रिलायन्स ग्रुपने 2.5 लाख कोटीचं कर्ज काढलं होतं जिओसाठी. किती? 2.5 लाख करोड. आणि त्याच्या जोरावरती आज कंपनीचा 20 लाख कोटीचा मित्रांनो आज काय आहे, मार्केट कॅपिटल आहे. म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस जिओ लॉन्च केलं होतं त्यावेळेस जिओचं मार्केट कॅपिटल 5-5.5 लाख कोटीचं होतं आणि त्याच्यापैकी निम्मा जवळपास 50% ग्रुपवरती कर्ज घेतलं ग्रुपने 2.5 लाख कोटीचं. आणि आज त्या 5 लाख कोटीच्या पूर्ण नेटवर्कच्या आज 20 लाख कोटीवरती तो ग्रुप गेलेला आहे. म्हणजे काढलं कर्ज 2.5 लाख कोटी, पण कमवले मित्रांनो 15 लाख करोड एवढं नेटवर्क त्यांची वाढली. तर सांगायचं तात्पर्य काय, जर आपल्याला जर मोठं व्हायचं असेल आयुष्यामध्ये तर मित्रांनो देव तुमची परीक्षा घेत असतो. आपली देव आपल्याला टेस्ट करत असतो की आपण काय डावावरती लावायला तयार आहे, आपण काय पणाला लावायला तयार आहे. तरच मित्रांनो असं सिम्पल, मग असं जर एवढं जर सोपं असतं सगळ्या गोष्टी तर सगळेच लोक आयुष्यामध्ये पुढे गेले असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर व्यवसायामध्ये पुढे जायचं असेल, आयुष्यामध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये लोन घेणं किंवा एका नेक्स्ट लेवलला गेल्यानंतर त्या लेवलला लोन घेणं. कारण मित्रांनो कसं असतं, आपण ज्या ज्या लेवलला आपण जातो त्या त्या लेवलला फंड्सची आपल्याला आवश्यकता असते जर आपल्याला नेक्स्ट लेवलला जायचं असेल तर. आणि जे जे लोक सक्सेसफुल लोक नेहमी म्हणतात धंदा हा नेहमी दुसऱ्याच्या पैशाने केला पाहिजे. ही म्हण आहे बघा, म्हणजे गुजराती, मारवाडी, जैन समाजामध्ये म्हणे की धंदा नेहमी दुसऱ्याच्या पैशाने केला पाहिजे. तसं आपल्याला सुद्धा ॲज अ उद्योजक, ॲज अ बिझनेसमॅन मित्रांनो आपल्याला सुद्धा न घाबरता आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी, आपल्याला व्यवसायासाठी, आपल्या धंद्यासाठी आपल्याला कर्ज घेणं आवश्यक आहे. मग तुमच्या बँकेकडनं असेल किंवा तुमच्या नातेवाईकांकडनं असेल किंवा मग आपण डायरेक्ट की 1 to 1 कोणी मित्रांकडनं घेत असेल, प्रायव्हेट फंडिंग घेत असेल, काही हरकत नाही. आणि आता किती इंटरेस्टचं कर्ज घ्यावं की बाबा जे कर्ज जिथून आपल्याला व्यवसायामधून जर तुम्ही जर 10% कमवत असेल तर तुम्ही 2% कर्ज मंथली घ्यायला हरकत नाही आहे, जर तुम्हाला पर्सनल प्रायव्हेट फायनान्स सुद्धा असेल तर. कारण सुरुवातीला बऱ्याच लोकांना असं होतं की बँकेचं ट्रॅक रेकॉर्ड नसतं, बरोबर का नाही, बाकीच्या गोष्टी नसतात. त्याच्यामुळे आपल्याला बिंदास तुम्ही 2% जरी मंथली पैसे घेतले प्रायव्हेट फायनान्सरकडनं, तुमच्या जवळच्या लोकांकडनं, तरीही हरकत नाही. कारण बरेच लोक मला विचारतात, सर आम्हाला बँका लोन देत नाही किंवा माझं ट्रॅक रेकॉर्ड नाही आहे, तर मार्केटमध्ये 2% लोक हे करतात. तुम्ही जर महिन्याला 10% जर तुम्ही त्या धंद्यामधून जर तुम्ही प्रॉफिट कमवत असाल तर तुम्हाला 2% घ्यायला काहीच हरकत नाही आहे. तुम्ही ते तेवढं करून तुम्ही क्रॉस करून ते पुढं इन्कमच कमवणार आहे तुम्ही. फक्त तुम्हाला पैशांचं योग्य व्यवस्थापन तुम्हाला मित्रांनो ते जमलं पाहिजे. तुम्हाला एक कॅल्क्युलेटेड रिस्क तुम्हाला घेता आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या स्टेपला जाताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
आणि मित्रांनो लक्षात घ्या, कुणीही रिस्क घेतल्याशिवाय आयुष्यामध्ये मोठा झालेला नाही आहे, एकही उदाहरण नाही आहे. आज आपल्या देशावरती सुद्धा कर्ज आहे. आज आपली जेवढी लोकसंख्या ना, प्रत्येक बाळ जन्मतं ना जेव्हा, त्या बाळाच्या नावावर सुद्धा देश गव्हर्नमेंट कर्ज काढतं जागतिक बँकेकडनं. येतं लक्षामध्ये? आपल्या लोकसंख्येच्या बळावरती गव्हर्नमेंट आपल्या नावावरती कर्ज काढतं. येतं लक्षामध्ये तुमच्या? तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामुळे कर्ज घेऊन आपल्या अमेरिकेवरती कर्ज आहे, येते लक्षामध्ये तुमच्या? म्हणजे प्रत्येक देशांवरती कर्ज आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला कर्जाचं व्यवस्थित व्यवस्थापन करायचं आहे. चांगल्या गोष्टीसाठी बिंदास, धंद्यासाठी तुम्ही बिंदास लोन घ्या. आणि मित्रांनो, मीच हेच सक्सेस सिक्रेटमध्ये सांगत असतो की मी माझ्या आयुष्यामध्ये कसा पुढे गेलो. आपला पुढच्या शनिवार रविवारी आपली भारती रिसॉर्टला 2 दिवसाची सक्सेस सिक्रेटची बॅच आहे. आवर्जून तुम्ही स्वतः या, सोबत बायकोला घेऊन या, मुलांना घेऊन या. मित्रांनो, असं तुम्हाला गोष्टी शिकायला मिळतील आयुष्यामध्ये की शून्यापासून 100 कोटीची 1000 कोटीची कंपनी कशी बनवायची, ब्रँडिंग स्ट्रॅटजी, मार्केटिंग स्ट्रॅटजी, स्वतःची पर्सनल ग्रोथ, स्वतःला पर्सनल ब्रँड कसं करायचं मार्केटमध्ये. मित्रांनो, मी आत्तापर्यंत इथपर्यंत येण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत आयुष्यात केल्या त्या सगळ्या गोष्टी मी 2 दिवसामध्ये success secret of business and life या कोर्समध्ये मित्रांनो मी 2 दिवस स्वतः तुमच्यासोबत असणारे भारती रिसॉर्टला. तर आपल्या सक्सेस सिक्रेटला नक्की आवर्जून विथ फॅमिली आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मागच्या बॅचला लोक आलेली, सांगितलं की सर आम्ही जी काही छोटीशी आम्ही फीस भरली, पण एवढं नॉलेज आलं की सर की आज करोडो रुपये आम्ही कमवू शकतो. मी 1000 लोकांना रोजगार देणार, मी 100 लोकांना रोजगार देणार, मी लाखो लोकांना रोजगार देऊ शकतो. अशी पॉवर लोकं सोबत घेऊन मित्रांनो गेली. एक विजन, एक पर्पज लाईफचा मित्रांनो लोकं सोबत घेऊन गेली. आणि बरेच लोकं म्हणजे सर हा कोर्स जर 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी केला असता तर खरंच खूप बरं झालं असतं. मित्रांनो, अजून वेळ गेलेला नाही आहे. नक्की सक्सेस सिक्रेटला या. अशा गोष्टी तुम्हाला बिझनेसच्या शिकवणार आहे मी की तुम्ही म्हणाल की सर असा विचार आयुष्यात कधीच केला नव्हता ह्या अँगलनी, आणि अशा गोष्टी कुठंच कुठल्याच PPTमध्ये किंवा कुठल्याच प्रेझेंटेशनमध्ये कधी आयुष्यामध्ये कुठेही शिकायला नाही मिळाल्या. अशा गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला त्या आपल्या 2 दिवसाच्या प्रोग्राममध्ये शिकवणार आहे. तर सक्सेस सिक्रेटला नक्की या. सक्सेस सिक्रेटला येण्यासाठी व्हिडिओच्या खाली लिंक पण दिलेली आहे आणि 7350202020 ह्या नंबरला लगेच हे करा, लगेच कॉल करा आणि लगेच आजची आज तुमचं सीट बुक करून लगेच कन्फर्मेशन घ्या. वेळ घालवू नका, कारण आपल्याला जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर आपल्याला शिकणं, नॉलेज घेणं हे खूप गरजेचं आहे. मी आत्तापर्यंत 2-2.5 कोटी स्वतःच्या नॉलेजवरती मित्रांनो शिकायला घालवलेले आहेत. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भारती बिझनेस ग्रुपची आपली फ्रँचायझी घेऊन भारती बिझनेस ग्रुपसोबत मित्रांनो माझ्यासोबत ॲज अ बिझनेस पार्टनर म्हणून मित्रांनो चॅनल पार्टनर म्हणून काम करू शकता. भारती बिझनेस ग्रुपचे चॅनल पार्टनर बना. आपल्या शेअर मार्केट सेगमेंटमध्ये, रिअल इस्टेटमध्ये आपण भारती ग्रुप आपण काम करतो. आपण रिसॉर्ट आहे, आपली सॉफ्टवेअर कंपनी आहे, मीडिया मार्केटिंग आहे मित्रांनो, बिझनेस ट्रेनिंग आहे. तर ह्या सगळ्या बिझनेसची फ्रँचायझी तुम्हाला भारती बिझनेस ग्रुपची एकच फ्रँचायझी घेतल्यावरती सगळ्या ग्रुपच्या फ्रँचायझीज तुम्हाला मित्रांनो बाय डिफॉल्ट मिळत असतात. तर मित्रांनो माझ्यासोबत कनेक्ट व्हा, चॅनल पार्टनर बना आपले भारती बिझनेस ग्रुपचे आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. त्याचीही लिंक मित्रांनो मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि शिकत राहा मित्रांनो. काय तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती पाहिजे, तुमच्या व्यवसायामध्ये कुठल्या अडचणी असतील तर मला कमेंट करून सांगा. मी त्याच्यावरती नक्की तुम्हाला सोल्युशन देण्याचा मित्रांनो मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करेल. परत भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.